ही लांबच लांब वाट ध्येयाची सुरुवातीला खूप सोपी वाटते. जसजसे पुढे चालत गेले तसतशी खरी ओळख पटते. ही लांबच लांब वाट ध्येयाची पुढे तप्त वाळवंट बनते. मखमली स्वप्नात दंगलेल्यांना चटकावून भानावर आणते. ही लांबच लांब वाट ध्येयाची दगडधोंड्यांमुळे पायी बोचते. वेदनांची कळ अंतरी भिडता दुबळे धैर्य लगेच खचते. ही लांबच लांब वाट ध्येयाची खचलेल्यांना वनवास भासते. धैर्याला प्रयत्नांनी सावरल्यास दृष्टीला ध्येय जवळच दिसते. ही लांबच लांब वाट ध्येयाची धावणाऱ्याच्याच पचनी पडते. अधूनमधून थबकणाऱ्यांना निराशेच्या दरीत नेऊन सोडते. ही लांबच लांब वाट ध्येयाची माणसाच्या जिद्दीला आजमावते. असंख्य संकटांचे गतिरोधक मोठ्या चालाखीने मांडून ठेवते. ही लांबच लांब वाट ध्येयाची अंती डोंगरही बनून बघते. हा डोंगर जर चढला माणूस वाटच स्वतःहून माघार घेते. ही लांबच लांब वाट ध्येयाची माणसाचे यश जवळून पाहते. माणसाची ध्येयाशी भेट घडवून पुन्हा ध्येयवेड्यांची वाट पाहते. पुन्हा ध्येयवेड्यांची वाट पाहते. पुन्हा ध्येयवेड्यांची वाट पाहते.